काय लिहिलं लालू? काय करतोय?
मी एक चॅलेंज देतो, जो कोणी इथे उभा राहील ना त्याला माझ्याकडनं हजार रुपये.
हा चला ठीक आहे.
हजार रुपये.
असा.
हा.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
किती वेळ राहायचं? किती?
वीस मोजेपर्यंत.
मग तुम्ही वीस मोजणारच नाही पटकन. पकडून उभं राहायचंय का?
पकडून नाही, पकडून तर मी अर्धा तास
चलो चलो.
पकडून ना असं.
हा, नाही नाही, तसं नाही.
नाही नाही नाही.
किट्टू, तू रेडी का रे? रेडी? ए किट्टू, कोणाचा बर्थडे? कोणाचा? आईला तू काय बोलला? आईला तू काय बोलला? अरे काय बोलला? हॅपी बर्थडे टू you काय बोलला? लवकर सांग, ब्लॉग लेट होतोय किट्टू, लवकर सांग. वाटतोय ब्लॉग खरंच. हा, काय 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 बोलला?
मार उडी बाहेर डायरेक्ट.
परत जोरात बोल, जोरात.
इकडं इकडं तिकडं नाही.
इकडे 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 बोलू ना, इकडे इकडे बघून. हा बोल.
मी बोर्ड घेऊन चालतोय हो.
हॅपी तू तू मग तू काय केलं?
हो हो.
केक कसा कापला?
जहाज हो का जहाज राजा.
हे चा रुद्र चा. आणि मम्मी इकडे फोन शिकते तेव्हा कसं शिकते. थांब, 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 थांब. अरे बापरे, तिला वाटतंय तिला खूप येते तेव्हा.
काय ते?
चला, सगळ्यांचा आता चहा टाइम झालेला आहे. चहा बिस्किट खात आहेत.
चाय लय भारी.
तुला तू आमच्या किट्टू पण चहा बिस्किट खातोय. हे बघा, बिस्किट खातोय, चहा नाही. पाण्यामध्ये एकटाच आहे. की तू काय खातो?
दे ना दोन.
हे दे ना का मला पण बिस्किट.
हा.
चहा बिस्किट.
चहा बिस्किट.
चहाचा टायमिंग झाला आमचा.
किट्टू, तू काय खातो? हा किट्टूने काय आमचा नाही का? हे बघा.
चहा दूध.
बिस्किट आणि
नेमकं काय खातो?
आणि हे खातोय चहा.
हम्म खा.
चहा बिस्किट. किट्टू, किट्टू, पायवरती घे बाळा, पायवरती घे. हे बघा, किट्टू पायवरती पण घेतलेले.
सूर मार डायरेक्ट सूर.
माझ्यापेक्षा हुशार आहे ते पाणी पाय.
इकडे जाय किट्टू, मध्ये मध्यभागी जाय.
जा पुढे जा, तिकडे जा इकडे.
ये मध्ये पाय इकडे मारा. अरे मामाकडे
त्याला वळायचं.
त्याचे मामा नातू ते हे खेळतात. हे बघ, अरे देवा.
त्याला सर्व कळतंय ते मामा नातू बाबा बाबा.
अरे मम्मीवर पडशील. अरे अरे, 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 अरे.
अरे.
आपण कसं आहे करतो?
अरे बापरे, अरे बाप, दे का त्याला.
<laughs> हे बघा, एवढं रात्र झाली, पूर्ण काळोख झालेला आहे वरती. आणि किट्ट्याला पाण्यात यायचं होतं, त्याच्यामुळे मी परत एकदा घेऊन आलो किट्टूला पाण्यात. जेवायचा टाइम झाला, पण किट्टूला खेळायचं आता पाण्यात. चल बाहेर आता, बस झालं, जायचं बाहेर.
नाही पाणी.
पाणी एवढ्या रात्री पाणी पाणी नाही खेळायचं किट्टू. चल
Ball five
Kittu, चल बाहेर, बाहेर चल बाळा, चल ना. का नाही मग मला वन टू थ्री फोर बोलून दाखव
two four five six eight nine ten.
आणि एबीसीडी पण बोलून दाखव, मग मी तुला बॉल देतो.
Two four five
ABCD ABCD A for ABCD. हा बोल.
six eight nine ten. Four five six eight nine ten four five.
<laughs> हा चल, एबीसीडी झाले आता. ए Kittu, one two three four बोलला, आता एबीसीडी बोल, ABCD बोल.
Fifty ball
मग मी ball देईल, बॉल देईल. A for, हा सगळं बोलून दाखव.
apple
बोल पुढचं बोल.
ball.
हा पुढं पुढं
Mm, इथे
पुढं बोल ना. A apple, B ball, C cat असं बोल. बोल बोल लवकर, बोल लवकर. ओ हे बघ पाय कसे मारतोय किट्टू. मार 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 पाय मार मार मार. Kittu, A apple, B ball, C cat असं बोलून दाखव ना.
cat C cat
कोण कोण आलं रे, कोण आलं? कोण आहे, कोण आहे,
म
कोण आहे रे?
मामा
मामा काय केलता? मामा काय केलं बाप किट्टू?
उती
उत्ती केलं तुला? ओ किट्टूला उचललं बाबा मामा.
कोण आहे, कोण आहे?
मामा
<laughs> ball ball द्या, बॉल द्या आमचा.
ball ball
बरं, A apple, B ball, C cat बोलून दाखव ना.
cat
C cat,
A A for
A for
ball
A किट्ट्या, चल लवकर, तुला काहीच येत नाही बाबा.
ball.
A A for, B for, C for, D for, E for, E for elephant.
apple ball cat dog cat
Elephant नाही येत थोडा तो मोठा शब्द आहे ना त्याच्यामुळे. F for,
fish dot
G for दोत म्हणजे goat. <laughs> A B C D F G H
hand
hen. हा ओ एच नंतर काय येतं? मला पण नाही येत एवढं. एच नंतर काय येतं? A B C D E F G H I, I for
I can
I तीन. <laughs> I I I नंतर काय आहे?
I can
लवकर सांगा. I नंतर काय आहे? जे, जे फॉर दोत, <laughs> गॉट, गोट.
dot.
एफ झालं, आय झालं, Z for Kittu, के के फॉर
Chai.
हरामी बाबा.
हा काय?
Light.
Kite. अरे बापरे, Kite नंतर काय?
Panther.
L for
Nala.
हा
One
ए फिरू नको ना. L for
L N N N four
Hand.
H for hen आणि N for
N
Monkey.
next.
next.
Meat.
अच्छा अच्छा, okay
Next म्हणजे अंडे.
Ada.
okay okay
next.
Anaman.
okay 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 आणि एन एस एस ना L N N K K four K four Komal बोल.
आता एन फॉर झालं. मला पण नाही माहिती ABCD आपल्या दोघांना येत नाही वाटतं.
Kite.
काय <laughs>
बा किती आवाज पिल्लू एवढा हुशार झाला, एवढा हुशार आहे.
सगळं येतं त्याला. अजून के
लोक बोलतात एबीसीडी नाही, आता आठवत नाही.
आपल्या नाही.
Ball.
A B C D F G H I J K L M N O P Q
Ball.
L N O O for
O O O O
Ball.
O O
four.
O.
O नाही येत वाटतं त्याला.
Dot.
गो
I.
ओ नंतर काय येतं?
I
P. P for पीठ.
Pete. H.
कोणतं पीठ मागतो काय?
I.
आई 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 देते का तुला पीठ?
H.
हा चल जाऊ द्या, काही पण असू. पीठ, पी फॉर पीठ लक्षात ठेवा आता सगळ्यांनी, लहान लहान पोरं लक्षात ठेवा, पी फॉर पीठ ना किट्टू. <laughs> अजून पी नंतर
Gilly.
Q for Q for Kittu, Q for Q Q for
Kite. Hmm. Queen. Queen. Queen.
queen, yes. <laughs> अजून काय? आर फॉर
Naked.
हा आर फॉर
Mm. Knowledge.
नाही येत तुला?
Night.
चला जाऊ दे, हे नाही येत.
ए रेन बोलो ना तो.
रेन बोलला का तू? किट्टू काय बोलला तू? आर फॉर हा बोल.
Man. Nan.
नेन. त्याला रेन बोलता नाही येत, त्याच्यामुळे नेन बोलला. हा आर आर नंतर एस फॉर किट्टू.
Head.
हा
Hand.
S for सांग. हेन काय हेन, लवकर सांग. S for
Head.
S for काय असतं?
Mm, again.
P for peacock.
Again.
Ice cream तुला येतं मला माहिती आहे. एस फॉर
हेन एच ना
एच नाही, एस फॉर.
बी ऐक ऐक, बी फॉर बॉल नाही, बी फॉर बॉब मामा.
S four
काय बोलशील?
Mama.
हा बॉब. <laughs>
B for बाब मामा.
आणि के फॉर काईट नाही,
Kite.
कोमल
कोमल खलात. कोमल खलात नाही, कोमल हात नंतर आत्या
Again. Chile.
आत्या आत्या आत्या.
आत्या आत्या. हो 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 चला बाय बाय कर, बाय बाय. आणि आता बाहेर जायचं ना आपल्याला?
Ball.
बाहेर जायचं, चल बाहेर बाहेर.
Planet.
हे बघ पाण्यात पाय चालवतोय ना तो कधीपासून, तेव्हा याला पूर्ण लगेच स्विमिंग लवकर शिकायचं आहे त्याला.
तुम्हाला खाल्लं का पाडा बाबा कारण
किट्टू तू थोडा अजून मोठा झाला ना तुला स्विमिंग शिकवेल हा मी. हा का? स किट्टूला सगळं काही शिकवायचं आहे आता.
Huh?
ते बघा पाय कसे चालवतोय बघा, खाली पाय चालवतोय.
Bye.
Kittu
Bye.
खाली.
ए किती किती तुला खांद्याला बसायचं?
नाही.
नाही, माझं पिल्लू बाई एवढं हुशार कसं झालं?
पाण्यात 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 पाण्यात
धर बॉल. पोहा ना पोहा ना,
ए बापरे बापरे, नको.
पाण्यात. बॉल बॉल बॉल
बॉल बॉल.
मला खाली ठेवा मी
बॉल.
चला.
खातो.
काहीच नाही, माझी पण येत नाही चालायला खाली. ए, तिकडे नको जाऊ.
तू रात्री अकराला बोलती चालायला, कोण चालायला अकराला?
अय अय अय, याला परत पूल मध्ये जायचं वाटतं.
नाही का बाई, मला नाही
चला मग.
चल ये इकडे इकडे इकडे, तिकडे नको.
जमत. माझ्या कामात राहतो मी, मला कामाच्या वेळेसच उठवती.
Kittu तिकडे आहे. काय रे
अलेक्सा अलेक्सा,
Kittu तिकडे अलेक्सा आहे, लवकर ये तिकडे अलेक्सा आहे.
दहा मिनिटं चालून काही होत नाही. अलेक्सा,
मी डेली ना अर्धा तास कार्डिओ करतो.
ए टेबल Kittu टेब टेबल
भात. हा, आईस्क्रीम कसं गिळतो? हा, तसं भात गिळ आता.
ए किट्टू दाखवतो तुझ्या तोंडात खातोय ना?
आ संपलं संपलं आता परत.
हा आता आता परत, हा परत,
ए बघ परत दाखवा.
हा, चल दाखव खाऊन.
हे बघ टेबल बघा,
मोठा मोठा
हा हे बघा व्हिडिओ काढतो किट्टूचा.
आपण टेबलला दाखवू. टेबल बॅड बॉय आहे ना आमचं Kittu खूप गुड बॉय.
हा
वाव, आमचं Kittu is a good boy, table is a bad boy.
बापरे.
जेवत नाही टेबल?
तुला
हा जेवायचं.
हा.
The next day.
आता किट्टूचा नाही का गाडी खेळण्याचा टायमिंग झालेला आहे आणि किट्टूनी या टॉमला इथं बसवलं.
बम.
ए टॉमला उतरव गाडीमधून, इथं ठेवू टॉमला. हा आता तू गाडी चालव. किट्टू किट्टू टॉमला पण बसव ना डबल शीट.
हा.
टॉमला बसव ना, टॉम बिचारा एकटा झोपलेला आहे बघ, त्याला बसव. किट्टू टॉमला लय हा जीव लावतो टॉमला.
बाय.
किट्टू खूप जीव लावतो आमचा किट्टू टॉमला. हे बघा त्याचा टॉम झोपलेला आहे. किट्टू टॉमची पप्पा घे रे. <laughs> हा चला चला, बस झालं बस झालं, बसव टॉमला पुढं. हा आता किट्टूने टॉमला डबल सीट बसवलेलं आहे. किट्टू लवकर ये, टॉमला चक्कर मारून या. किट्टूने आता टॉमला पुढे बसवलेलं आहे. किट्टू टॉमला पुढे बसव आणि गाडी चालव. चल इथे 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 हँडल हँडल इथे, ते पण इथे. हा चल चालव, मागं जाय मागं जाय, तिकडून ये, जा जा. ब्रुम. पुढे बसवलं टॉमला. ये ठोकू नको बर का गाडी. यो टॉमला लागत नाही तर. आ या आला आला किट्टू या. टुडुम. पप्पा दे टॉमला, इथून दे, इथून इकडून या साईडने दे.
हा.
नाही देस ना टॉम, उतरून नको देऊ. बरं उतरून दे, चल दे. तू टॉमला मारत नाही ना? टॉमला मारत नाही ना तू? का मारतो? अय मारू नको ना, बिचारायला लागतंय ना किट्टू, मारू नको त्याला, बिचारायला लागतंय ना.
हा.
ते टॉम माझा बाळ आहे, माझं बाळ आहे ते.
बॉल. माने.
तुझं आहे? नाही माझं आहे किट्टू. तू त्याला मारतो ना, ते आता माझं बाळ आहे. तू मारतो ना त्याला. आ तुझं आहे? तू कोणाचं बाळ आहे?
पप्पा.
<laughs> आणि तुझे चप्पू सारखे दूधवाला भैयासारखे हेअरकट केला ना मी, तुला राग आला ना मग? चला
Bye bye.
चला टॉमला झोप तिकडे आईच्या बेडरूम मध्ये झोपू घाला किट्टू, अंगावर टाका. टॉमला आता झोपी करायला झोपायचंय आता टॉमला. तर किट्टू आमचा टॉमला घेऊन चालला. हा इथं गोपी कर टॉमला किट्टू, टॉमला इथं गोपी कर.
Yeah.
हा हा गोपला का टॉम?
Yeah.
हा काय करतोय तू?
Hello.
काय
Hello.
आड आड
हाड हाड
अंगावर नाही त्याच्या, अंगावर टाक ना टॉमच्या अंगावर.
Huh?
तुझी कांबळ
हा टॉमला गोपी करायची ना, अंगावर टाक त्याच्या.
Kitu.
घाल बघ.
हा अंगावर टाकलं. आता काय करतोय किट्टू त्याला?
Hello.
हा हाड आड गाई, हाड आड गाई करतोय ना, कर हाड आड गाई कर.
Hello.
अरे बापरे उशी पण देते वाटतं त्याला, टॉमला उशी देते तेव्हा दे त्याला उशी दे. अरे बापरे दुसरी उशी ती आईशी ना,
आईचं मान दुखते रे दादा. आई आईची तरी मान दुखती वाटते तो.
तेव्हा उशी देती. टॉमचा मान दुखती वाटतं.
आईची मान दुखती.
पाणी पाच त्याला पहिले तू पी. हा
Tom.
टॉमला नको पहिले तू पी.
T.
खोल खोलून दे म्हणतोय. आ <laughs> पिलं का टॉमनी पाणी? किती पिलं? किती?
Cat.
काच पाच. बरं पाच पाच वेळेस पाणी पिलं टॉमनी. हा टॉम जवळ झोपला किट्टू तू झोपा त्याला घेऊन. तू पडला आत्ताच, दाखव किट्टू, तोंडाला लागला ना? हे बघा पूर्ण रक्त रक्त झालंय बघ, माझ्या शर्टला पण पूर्ण रक्त लागलंय, तोंडावरच पडला आत्ताच. दाखव किट्टू. अरे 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 तुला नाही आईस्क्रीम, आईस्क्रीम माझ्या बाळाला ice cream ice cream ice cream. हा शांत बस हा, बिचारायला लय लागला.
माणसाचा वासानी.
कुकू किट्टूला लय जोरात लागलेलं आहे, इथं दाता ओटावरतीच लागलेलं आहे ना किट्टू? किती सारं ब्लड निघलं ना? आकार आ करून दाखव. कुठं ना ग? त्याच्या आतमध्ये दात नाही पडला ना? नाही ना? कस काय पडला तू? कोणी पाडलं तुला? कोणी पाडलं? कोणी मारलं?
Kitu.
तिथूनच पाडलं, स्वतःहून पडला ना त्याच्यामुळे. बेडवर होता आणि बेडवरती काहीतरी कपडे घालायचे होते त्याच्या त्याला, तर तो पळत होता, त्याच्यामुळे लागला ना बाळा. आता काय खातोय तू? काय आहे ते? बरं खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे.
Aki.
हा आतली आईस्क्रीम खातोय? मला देतो? मला दे ना.
नको नको, तू खाय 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 खाय. नाही जोरात लागलं तुला? दुखतंय Kittu? दुखतंय? कुठं दुखतंय दाखव, कुठं दुखतंय? पोटावर नाही रे बाबा, तोंडाला लागलं तुझ्या गद्या, लय जोरात लागलं. दाखवतोय तुम्हाला, माझ्या शर्टला पूर्ण लागलेलं आहे त्याचा ब्लड. हे बघा, तोंडावरच पडलेलं आहे डायरेक्ट, बेडवरून डायरेक्ट तोंडावर पडलाय. हे बघा, पूर्ण ब्लड लागलंय. तुला बाहेर जायचं आता खेळायला? बॉल खेळायला जायचं?
Bo. Wait. Wait.
वही सोबत बॉल खेळायला जायचं?
हो.
हा, कुठे आहे तुझा बॉल?
इथे.
हे बाई इथे, इथं बोलतोय. हे बघा त्याचा बॉल. तोंडाला कुठं लागलं Kittu तुझ्या? दाखव, दात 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 नाही पडले ना? आ कर, आ कर. हे बघा, होट सुजलंय. अ, ई कर, ई. हा, आणि असं कर, आ आ कर, आ. हे बघा इथं आतमध्ये आतमध्ये दात बित नाही पडले त्याचे. बरं झालं दात नाही पडले. होटाला लागलेले पण त्याचा होट सुजणार आहे.
आई. आई.
आई,
ओ माझी सोन्या का पिलू?
तोंडाला लागलं सांगतोय.